नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी श्रीमती रचना रामदास रेडकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आजचा ललित पंचमीचा दिवस, आजची पाचवी माळ, 26 सप्टेंबर 2025. मी माझी आठोळी सादर करते. मातृत्वाची आई देवी स्कंदमाता, जिच्या डोळ्यात आहे चमक, तिची साधना करूया, महत्त्व देऊया स्त्री सबलीकरणाला, मानवाच्या पर्यावरणाच्या संवर्धनाला. आजचा रंग आहे हिरवा, आजचा रंग आहे हिरवा, शांतता ताजेपणा, शांतता ताजेपणा, पुनरुज्जीवन, पुनरुज्जीवन मानसिक संतुलनाचा, मानसिक संतुलनाचा, डोळ्यांना आरामदायक एकाग्रता सुधारण्याचा, डोळ्यांना आरामदायक एकाग्रता सुधारण्याचा. झेंड्यातला हा हिरवा रंग सांगतो सुजलाम सुफलाम सृष्टीमातेचा, सुजलाम सुफलाम सृष्टीमातेचा. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास मनस्पर्शी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.